ये चल, ये चल. मेन पेशंट रोहित, हो काय तोंड लपी दे, तोंड लपी दे भाई, तोंड लपी दे. घे तुझ्यासाठी खास खास.
आई बघ, आई बघ, हे बघ.
ठीक आहे, ठीक आहे.
पनीर कांबा आणला, कांबा.
काय घेऊन जा.
त्याला टेक्निक माहिती असते डॉक्टरचा. तू वाटतं पण डॉक्टर.
खरं दाताची पुढं पुढं.
आणि स्टेटस्कोप घातला.
चेक करत नाही.
त्यांनी स्टेटस्कोप घातला ना, डॉक्टर वाटेल, युनिफॉर्म तोच आहे बघ.
मग काय?
मागू ते वायर कर घालून.
वा. वायर का चेक कर, चेक कर, रोहितला चेक कर, रोहितला चेक कर.
घालून चेक.
एअरफोन घालून चेक कर. मावरा बघा, मावरा आहे बघा, केवढा मोठा आहे बघा. हे बघा. बघा, आका कमरेच्या आवर लागते, कमरेच्या आवरा. सुरमई आहे ना ही? सुरमई, सुरमई आहे ना, बागडा आहे वाटते. अजून पण आहे बघा, फुल भरलाय का? तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं रोशन म्हात्रे ब्लॉग्सवर. गाईज, आता विषय असा झाला आहे की आमचा एक मेंबर तो रोहित, रोहित पाटील, तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला आहे. आता त्याला बघायला आलो आहे आम्ही. आणि गाईज, माझी शॉर्ट व्हिडिओ एक वा म्हणजे पुढे पुढे चालले, 1 लाख व्ह्यू आले त्याच्यावर, पण नेगेटिव्ह कमेंट आणि पॉझिटिव्ह कमेंट पण आलेत. तर नेगेटिव्ह कमेंट म्हणजे त्याला झोपेतून उठवलं म्हणून नेगेटिव्ह कमेंट भरपूर येतात. तर असं काय नाही आहे, आम्ही फक्त नॉर्मल व्हिडिओ बनवत होतो. ती कोणता हेतू नव्हता असा त्याला काय प्रॉब्लेम होईल का काय होईल असं कोणाचा हेतू नव्हता. आम्ही फक्त मजाक मस्तीमध्ये व्हिडिओ बनवले ती. तर त्याच्यावर नेगेटिव्ह कमेंट करू नका. चला आता जाऊया, पहिला रोहितसाठी पार्ले बिस्किट घेऊन जातो. तर सर्व येणार आहे, म्हणजे सर्व नाही, तिघंजणं आम्ही चाललो आहे. रोहित, हर्षद, मी आणि नितीन चाललो आहे. तर चला जाऊया. आणि काही ॲडमिट कशासाठी झाला आहे ते तोच सांगेल, रोहित सांगेल. तर त्याला विचारूया आपण. चला आता जाऊया इथून पटापट. आणि गाईस, पाऊस पण आला, हे बघा, पाऊस पडायला लागलाय. कुठे पण जायचं असलं काही पाऊस पडतोच पडतो. 2 दिवस झाले पाऊस लागलाय भरपूर. आणि रोहित परवाच्या दिवशी ॲडमिट झाला आहे. तर आम्हाला काल जायला नाही भेटलं, कारण की पाऊस भरपूर पडत होता. तर आता चाललो आहे, आता निघालो आहे बस घरातून, तरी पाऊस आहे बघा, पाऊस लागला परत. आता पाऊस थांबायची वाट बघतो, मग जातो इथून.
ए हर्षद ना नितीन आलाय. हे बिस्किट घेऊ चल, घेतली बिल घेऊ चल, हागीज बीज काय घेऊ चल. काय आता आम्ही पोहोचलोय हॉस्पिटलमध्ये रोहितला बघायला. हे बघा दोघं आम्हाला आलं बघा, आम्हाला कामावरून आम्हाला आले.
अरे मेहनत करून आलो आम्ही, मेहनत करून.
मेहनत नाही, मेहनत नाही भाई, मेहनत बोलते नाही इसको.
आम्ही मेहनत करून आलो, मेहनत करून गप्पा काढून.
काय नाही, 12 वाजता जातात ना, 3 वाजता घरी येतो, त्यांना मेहनत बोलतात. अगरबत्त्या विकायला गेलेला आहे. चला काय आता रोहितला भेटतो पहिला. हे छत्री काय ठेवू, लेडीज छत्री. चला काय रोहितला भेटतो आता पटापट. आहे हे चल, हे चल, मेन पेशंट रोहित. हो काय तोंड लपीत आहे,
नाही ते आपण अजून खाल्लं नाही रे. अरे आपण नाही खाल्लं.
तोंड लपीत आहे भाई, तोंड लपीत आहे.
घे तुझ्यासाठी.
घे तुझ्यासाठी खास खास.
हे रोहित, ते घे तुझ्यासाठी खावायला.
कवरी बिस्किट आहे रे बाप रे बाप. हे बघ आणि हे बघ कवरी बिस्किट आहे.
अरे बघ, आई बघ, हे बघ, पनेने कांबा आणला बघ, कांबा.
ठीक आहे ठीक आहे.
तो बघ.
पार्लेजी काय रोहित, पार्लेजी
प्राण्यानी मग हे दिला मारे बिस्किट.
मारी.
भारी. आम्ही पार्लेजी आणलाय, सबच्या जुना ब्रँड आहे.
आम्ही पार्लेजी बाई सगळे.
हे पल्ले दाखव आता, हे बघ आहे.
हे बघा
आता विको मागशील ते.
विका नाही तर आमच्या दुकानात ते विकायला आम्ही विकितो.
त्याचं बिल कवर होईल.
चालू कर आता आपला. आता आलो मी इकडे. विराम चालू कर रे.
काय हे गेलो कोण? अरे हो, काकून आणले ते. हे खर्च करणे टाकू
बाई देवा सोयाबिया
रोहितला काय कमी नाही बाबा खावायला रे.
तुला थांब ना, बक्षीस गेलो गेल्यावर सगळं व्यवस्थित करीन.
लागले न, सोयाबिया लागले बाई.
त्याचा ठेव पहिला अजून.
अरे काय खाता.
का अरे तुझ्यासाठी आणले ना आम्ही मेहनत करून.
अरे काय काय नाही, नाही तर रातची तू टाइमपास
अरे एक असेल तर सुकेल.
याच्या याच्या
नाही केला तर कुत्र्याने टाकू खाली.
हे बघ,
जरा पुण्य तरी वाटेल.
ए या ए याच्या अख्खा दिवस कामाला गेलो, आवरा कमावासाठी.
थंड पिवायला एक थंड पिवायला एक एक बाटल्या टाकायच्या बघ, एक एक कवळ्या बाटल्या
अख्खा दिवस कामाला जाऊन
काल पण पाऊस होता म्हणून आलो नाही.
बघ.
काय पा बोलू दे बाई.
काय चालू राहिलो बरं काय ते कौ कौ पिवा तू इंजेक्शन डायरेक्ट तोंडाशी पिते आता.
डायरेक्ट डायरेक्ट तोंडान टाक नली नल्या तोंडून टाक या.
हे बरं काय बी बरं.
हा, कामाशी निघाल त्याला चिकन
हा आणि ते MS.
कवा
माझी पार्टी बाकी
खाऊ.
कवा आहे.
आहे.
बाकी आहे का मग का करायचं?
हा यो आता बरं याला कडीपीत देतो, मुंड्या मुंड्या
संडेला चिकन खाऊ, मंडेला वापस येऊ.
नाही नाही, हे
देतो कडीपीत.
त्याची ऍक्टिंग बघ,
तुम्ही ते
ए
ऍक्टिंग.
नवरात्री कशी नाही.
रोहित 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 सांगेन कशामुळे जायले.
आया बाबा बाबा.
ए खास खास रिझन सांगेन रोहित कशासाठी जायले परिस्थिती.
रोहित काय कडीपीत रोहित काय सांग कडीपीत?
हे पण्याला मावरून दिलं ना तव 200 रुपयाचं.
200 रुपये. ए बाबा, तू 200 मागितलं ना, 400 उडव.
अरे प्रणयला काय मारून
नाही
पितृपक्ष पितृपक्ष.
ते त्याने मग खाल्लं नसेल म्हणून त्याला मारू पाहिजे असं.
नाही नाही
तो चिकन नाही काय
काय आता रोहित बरा आहे. उद्या दे ना ना डिस्चार्ज.
त्याचे हे होतं ना, वाढदिवस आता होतं.
बरं उद्या दुपारी घरी डायरेक्ट रोशनच्या दुकानावर.
बरा आहे बरा आहे घरी.
हर्षदच्या पार्टीला
लगेच आपली पार्टी स्टार्ट.
हर्षदची पार्टी.
आपण मस्त की चिकनचं
काय बनवलं तुम्ही?
लगेच मंगळवारी हर्षद दिसेल आहे टाकताना.
बैंगन.
ए असं
नाही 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 भाई,
मी सांगितलं लगेच इनो बिनो पियाली.
इंजेक्शन लावून घे तू पण.
गौरवलाय
गाईस, ये मी
देशी दारू,
नाही
ये गिफ्ट देतो आता.
देशी दारू.
ये गिफ्ट मी पण्याला देतो.
नाही, देशी दारू आहे ती, देशी दारू.
हे म्हशीचं दूध,
गायचं काय
हे याच्यान गाईचं दूध आहे.
त्याला माहिती आहे दुधाची, तुला नशील माहिती त्याला.
बाय रोहितचा बाप्पा पण बसलाय. काय नाही, फ्रीली आहे बंद
हे पण हे देवा लागेल ना सगळं रोहित?
नाही, इंजेक्शन आहे ते, हे इंजेक्शन आहे.
सगळ्या गोल्या बिल्या बाबा बाबा.
सगळे ॲक्शन टाकायला लागले.
ते आम्हाला
उद्याला येईन घरी रोहित.
MRP बघ त्याची.
ते रोहित, ते फोडीत आहे तो काच आतमध्ये जात नाही,
हे 70.
हा फोडी दे ना ते.
ते काच आतमध्ये जात नाही.
हा फोडीत आहे.
नाही,
नाही नाही, सिस्टमॅटिक मध्ये
सिस्टमॅटिक सिस्टमॅटिक पुढे धंदे.
इंजेक्शन घ्यायचे बघ, यायला ना इंजेक्शन आहे का?
नाही नाही, हे फोडतात ना असे काहीतरी.
हे काय
हे
ऐसा
हा फोडतात,
एक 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 पिऊनची
फटका मारतात ना
याचा फटका मारतात काचा.
कंटाळले आता डायरेक्ट
दाखव दाखव काय आहे, दाखव.
आणि याच्यात त्यांची हे आहेत ना बघा, हे बघ, याच्याने खेचतात हे बघ, हे बघ.
इंजेक्शन आहे, इंजेक्शन पंप.
अच्छा,
हे आता एक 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 हातातून जाऊन कंटाळले,
ते इंजेक्शनची खेचीतन इंजेक्शनची
हा
डायरेक्ट तोंडाला लावून पितो.
वरती ऐसा मारला उडीतात.
हा, मग त्याच्यात सोडले.
ही बाटली पण लाव तोंडाला ही.
या का पॅक असतं ना त्याच्यामध्ये.
हा
हा घेते का
जा घेऊन जा.
त्यांना टेक्निक माहिती असते डॉक्टरचा अभ्यास. तू वाटतं पण डॉक्टर.
घेऊन जा, पण ते आम्हाला थोडं शिकवायला लागलं.
फोड दाताची फोड फोड.
हे रोशन,
इंजेक्शन केलं मग एकदम दिली आम्हाला.
हे बायला चेक करत नाही.
आणि स्टेटस्कोप घातला ना, यांनी स्टेटस्कोप घातला ना, ह्यो डॉक्टर वाटेल.
मी स्वतःच बोलू आहेत ना,
युनिफॉर्म तोच आहे बघ.
मग काय
मागूत आहे डॉक्टरचा, नाही ते वारकर घालेल.
वायर का चेक कर, चेक कर रोहितला, चेक कर
बाहेर गेले घालून
हे येत घाला जायचं.
रोहितला, चेक कर.
एक एक पण घालून चेक.
ते
नाही तर काहीतरी लिहा जायचं डॉक्टर.
एअरफोन घालून चेक कर.
95.77.
मी त्या येल्लो गलीत लिहून देईल, त्यात काही आपल्याला माहिती नाही.
महाग आहे, ही जास्त नाही तर स्वस्त असतं.
नाही, ही ग्रीन, ही ग्रीन नाही, रेड आहे वाटते.
ही महाग आहे.
ग्रीनच आहे.
नाही, ग्रीन आहे का?
याच्यान पण फरक आहे.
बाय सलाईन बघा किती लावले.
रेड झाली. हे इंजेक्शन बघ, इंजेक्शन
बाटल्या बाटल्या.
भंगार जरी विकेला बरं तरी 5,000 येतील.
नेऊन जा की घरा.
इंजेक्शन जाऊ घरा घेऊन जाऊ.
त्या बाटल्या घरा घेऊन जा.
तुम्ही करा नाही तर पैसे आम्हाला रिटर्न मध्ये.
त्यांचं एकदमच बिल लावून दिलं एवढ्या बाटल्या
देतानाच एकदम एकदमच येतात.
नाही, कालचं आलेलं ना ते 6,000 रुपये.
येऊ यादी
ते कमी नाही केले.
नाही मध्ये राहता बाबा आयचं
काय काय केलं
भेट दिले भेट. मारी
मारी
सांभाळायला पण नाही बा, त्याला सांभाळा जरा, त्याला सांभाळा तुम्ही.
मारी ट ट टर टर ट ट. बाबा डॉक्टर आयलं ना.
सांभाळता सांभाळता आम्ही काही नाही, पण तो वाईटच नाही तर काही आपण
काय
दाखवा काय नाही,
सांभाळायचं.
दाखव बरं.
वरती नाही ना
कोणाने बघ काय दिले माहिती नाही, कोलून बघतो
एकदम मस्त.
बघा तुमचा पैसा
तो
काय दिले.
बघा.
आम्हाला सांभाळतो.
आयचं बोल, आयचं
धनुष बघ, काहीतरी दिले आहे, आता खोलून बघतो यातून काय आहे.
पहिली गोष्ट आपण सांभाळायचं काम करायचं,
आहे मारी.
काय रे पण
पालघर
आपला खाता
काय रे, तू काय दिलं? मारीगोल्ड, मारीगोल्ड
बोलतो तुम्हाला, बोलतो तुमच्याबद्दल.
शेवंती तरी आणायची होती.
शेगुंती तरी आणायची.
आम्ही काय करतो ना सगळे व्हिडिओ मध्येच येते.
बिस्किट आता तू खा नाही काजू मला आणून दे.
काजू काढून मला दे.
मला वाटतं पाऊस.
चला गाईस, निघालो आता.
चला, आम्ही निघालो आता रोहितला भेटून आहे.
चला. आता काय भाई, छत्री वर लेडीज छत्री घेऊन येते ती.
पार्ल्या मार.
काय यांची लाज बीज काय लाज
आम्ही रेनकोट घेतलेला आहे बाई, लेडीज छत्री कोण?
हे बघा, हे बघा, हे बघा,
शरम आहे ना.
आमच्याकडे रेनकोट आहे बाई.
आमच्याकडे रेनकोट आहे.
आम्ही बाईकवाले आहेत, आम्ही रायडर, आम्ही रायडर.
भाई, चला आता जाऊ घरी, जातो, जेवतो बिवतो. हे मग शालेय येणार ना परत?
आता पाऊस आला तर नाही येणार.
पाऊस बंद असला तर.
तू ये गाडी घेऊन.
चला चला, जाऊ चला. भाई, प्रणीच्या घरी आलेलो आणि प्रणीच्या पप्पानी बघा काय आणले. हे बघा, तेव्हा तुम्हाला दाखवतो. हे बघा कसाला किती आहे बघा, किती. हे बघा, भरपूर आहेत मासली. आता काय आहे हे? सुरमई, सुरमई. हा, सुरमई, पाला आणि सुरमई, सुरमई. अरे तातने, ताते, तातने फुल खर्च केलाय. तात्याने प्रणयसाठी आणले. हा तात्या, प्रणयला खावायला आणले ना? प्रणयला खावायला आणले ना? <laughs> पाण्याची मजा आहे.
अरे, मॅनेजरनी फोन केला आता मला.
कोणी?
कुलताचा मॅनेजरचा पोऱ्या.
हा.
गेल्या हप्ते त्यांनी 5 सर्ग दिला असताना आज सुरमई दिली.
मोठं.
ताते बी भावाची फोन केला, अशी कोणते मावून नेवाला ये. माझी याला सगळं सुरमयच पडले त्या.
वा बा बा बा.
त्याला गेल्याला चार तर सर्ग पडले तर आमचं सर्ग दिलं आम्हाला.
बाय काय मावरं बघा, मावरं तुम्हाला दाखवतो. हे बघा, केवढा मोठा आहे बघा. उचली पण काय मावरं बघा, मावरं आहे बघा, केवढा मोठा आहे बघा. हे बघा, बोला आका कमरेच्या आवरा लागते, कमरेच्या आवरा. सुरमई आहे ना ही? सुरमई, सुरमई आहे ना, हे बागडा आहे वाटते. अजून पण आहे, हे बघा, फुल भरलाय का. हे बघा, अजून पण आहे, भरपूर आहे. तुला काटे काटे वाटते. काय माहित काय बोलते नाही बघा. चला, जाम आवरा आणले, जाम. चालेल, पाण्याची मजा आहे उद्याला खावाला.
हे दिवस.
तर गाईज, गुड मॉर्निंग आणि न्यू दिवस चालू झाला आहे. तर काल ब्लॉग एंड नाही केला. आणि गाईज, पावसाचं वातावरण बघा, हे बघा, पूर्ण ढग भिजले, म्हणजे पाऊस येणार आहे. आणि मी पण आता रेनकोट बिनकोट घेतलं आहे. सकाळ सकाळी आता दूध टाकायला चाललो आहे. तर आता ब्लॉग एंड करतोय. चला, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Take care, bye.